महाराष्ट्र टुडेमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी मतमोजणी सुरू आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण बीड जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाचं आपण प्रत्येक क्षणाक्षणाला लाईव्ह अपडेट देण्याचा प्रयत्न आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. आजच्या घडीला आत्ताची बातमी अशी आहे की बीड जिल्ह्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघासाठी पोस्टल मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि पोस्टल मतमोजणीमध्ये परळी विधानसभा मतदारसंघामधून धनंजय मुंडे आघाडीवर असल्याचं समजतं. एकंदरीतच पोस्टल मतमोजणी सुरुवात झालेली आहे. काही क्षणामध्ये काही मतदारसंघातल्या पोस्टल मत मोजण्या संपून जातील, तर काही संपलेले आहेत. एकंदरीतच निकाल आता पोस्टल मतमोजणीचे यायला सुरुवात झालेली आहे. पहिला निकाल बीड जिल्ह्यामधला परळीमधून आहे. धनंजय मुंडे पोस्टलमध्ये आघाडीवर आहेत. धनंजय मुंडे यांनी आघाडी घेतलेली आहे. एकंदरीतच महाराष्ट्र टुडे न्यूजला आपण कनेक्ट राहा. प्रत्येक बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघाचं अपडेट आपण आपल्याला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं शेवटपर्यंत आमच्याशी आपण कनेक्ट राहा.